काय शोध लावला तू आता नवीन?
काय? अरे बाप रे, देवा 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 देवा, हे काय दाखवलं तुम्ही मला. हो, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप मनापासून अगदी स्वागत करते. आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर मंडळी, आज आहे रविवार आणि आमची साफसफाई इकडे चालू आहे रविवारची, तुम्ही बघू शकता. आज मोठे साहेब पण घरी आहेत, छोटे साहेब तर घरी नेहमी असतातच. तर आजचा दिवस म्हणजे आमचं रविवारचं एकदम सगळं म्हणजे त्याला काही टाइम टेबलच नसतं, कधी पण काय पण सगळ्या गोष्टी होतात. म्हणजे उठणं वगैरे, जेवणं वगैरे, नाश्ता वगैरे सगळं लेट असतो आमचं. तर आज मस्तपैकी उशिरा उठलोय सर्वजण. बबडूची आंघोळ वगैरे अजून बाकी आहे, माझी झाले. आता बघू आज काय काय आम्ही करतोय ते. आज विकी घरी आहे म्हणजे डोक्याला शॉर्ट आहे,
आज विकी घरी आहे म्हणजे डोक्याला शॉट आहे.
त्यामुळे थोडंफार काय ना काही किचकिच किचकिच तर आमची होणारच आहे नेहमीप्रमाणे. पण ठीक आहे, आता सवय झाली त्याची. तर आज बघूया आम्ही काय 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 करतोय ते. असेच ना कनेक्ट राहा. तर बाबूला ना मी ब्रश करायला घेते, त्याच्यामुळे तो लपलाय बघा कसा कुठे तो. बघा दाखवते मी तुम्हाला कुठे. बाबू कुठे आहे? बाबू कुठे आहे? ए बाबू, ओ कुठे गेला हो?
बघ बाथरूम मध्ये गेला का बघ.
ए बाबू कुठे आहे?
अबा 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 इथे बघ, अबा अबा.
ए गोदडी हलते काय?
अबा अबा.
आ? गोदडी हलते काय? आ? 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 पांड्या, चल ब्रश कर, तुला ब्रश नको करायला काय? चला. तर आता बबडूचा ना ब्रश करतो आणि बाजारामध्ये जाऊन येतो. भाजी वगैरे आठवड्याची आणायची आहे. धनी फिरायला नेतात बाजारात ना विकी?
हम्म.
फिरायला नेतात ना. मला विचारताय तू बाजारात येतेस का का? तर मी बोलले हा येते. तर ते बोलतात नाही, कशी काय बोलली तेच बोलले. जसं की असं दाखवतात की मला अबुधाबीलाच फिरायला कुठेतरी नेतात. बाजारात तर जायचंय, एवढं काय त्याच्यात.
चला मग काय, नेरळचं मार्केट दाखवतो तुम्हाला.
नेरळचं मार्केट नशीब लागतं नेरळचं मार्केट बघण्यासाठी, माहितीये का? तुझं काय?
बाबू कुठे बोला.
ह्याचं अजून चालूच आहे. बाबू कुठे गेला? बाबू कुठे गेला? ए बाबू इथे आहे. तर आता ना पटापट ना बाबूचा ब्रश करते आणि त्याच्यानंतर आम्ही निघतो बाजारात जायला. तर प्लॅन थोडंसं चेंज झालं आमचं. म्हणजे अगोदर जायचं होतं बाजारामध्ये, पण नंतर विचार केला की भूक लागली, अगोदर वडापाव खाऊया. आमच्या इथे साईडला पाटील वडापाव एकदम मस्त आहे, चांगला असतो. तर मला आणि भरपूर दिवस खाल्ला नव्हता, मग मला इच्छा झाली खायची. मग विकीला बोलले जरा वडापाव घेऊन या. मग आता ते वडापाव घेऊन वडापाव आणायला गेलेत बबडूला घेऊन. माझा ते आले की वडापाव खातो आणि त्याच्यानंतर निघतो बाजारात जायला, कारण आठवड्याची भाजी वगैरे सगळ्या गोष्टी आणायच्या आहेत.
तर वडापाव आलेला आहे आमचा. आता आम्ही वडापाव खाऊन घेतो मस्त असा.
आता नाश्ता करायला नको बोलला, आता बनवायला कंटाळा येतो आम्हाला, आता खा वडापाव.
झालं
हो तेवढाच
तर आता ना वडापाव खाऊन घेतो मस्त. सोबत कांदा कापलाय. काय काय हा देणार, भूक लागली बबडूला पण. तर चलो वडापाव खाऊन घेऊया. चला
कंटाळा येतो आम्हाला, ते बोलत नाही का तुम्ही? कंटाळा येतो आम्हाला नाश्ता करायला रविवारी.
मंडळी, आज रविवार आहे, त्याच्यामुळे ना हे मी अशी मनाची तयारी करून घेतली की आज आमच्या आजोबांकडून ना मला म्हणजे भरपेट एकदम असं म्हणजे टोमणे भेटणार आहेत. त्याच्यामुळे मी खुश आहे. तरी पण म्हणजे आज मला माहिती आहे, आज जे रोज भेटत नाही ते आज भेटेल. दिवसभर दिवसभर मी एकटी असते ना, टोमणे मारायला कोण नसतं, म्हणून हे आज ना त्याची कसर पूर्ण पुरेपूर कसर हे करणार आहेत. है ना. आमच्या घरातले आजोबा आहेत, नवरा कमी आणि आजोबा जास्त आहेत, त्याच्यामुळे इकडून ऐकाल तिकडून सोडून द्यायचं हाच विषय आहे माझा, दुसरं काय नाही.
देतो देतो देतो.
चलो खाऊन घेऊया, कारण टोमण्यांनी काय पोट भरणार नाही, वडापावनीच भरेल.
डायनासोर घे, डायनासोर
त्याच्यामुळे आपण ना वडापाव खाऊन घेऊया.
डायनासोर.
बरोबर ना? टोमण्यानी पोट भरतं?
हो हो.
भरतं?
नाही, वडापाव खाऊन गेलो. बाजारात जायचं आपल्याला अजून. नेरळ फिरवा
बाजारात जायचंय, नेरळ फिरवत आहे.
चल चल चल.
चल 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 चल.
बाबडी इकडे घे असं.
मंडळी तुम्हाला मी दाखवते मी वडापाव कसा खाते ते, हा का. की माझी स्टाईल दाखव, हा का, माझी स्टाईल वडापाव खायची.
तू कसं
तर मी दाखवते दाखवते, धीर तर बबडूला धीर नाही आहे, फटाफट करून दाखवते. मी काय करते माहितीये का, वडापाव कसा खाते, अगोदर मस्त की पाव असा खोलून घेते दोन साईडला, मस्त की दोन भाग थोडेसे करून घेते आणि मग केचप असतो ना आपला केचप, तो थोडासा असा
अशी स्टाईल आहे आमची ही केचप लावण्याची. बघा अशी थोडासा केचप लावला की ह्याच्यावर नाही ते तुमची स्टाईल आहे तेल काढायची.
ते तेल काढ ना, तेल.
आणि नंतर विकीची स्टाईल पण दाखवते तुम्हाला काय वडापाव कसा खातात विकी ते. पण आधी माझी बघा. मग त्याला थोडीशी चटणी, थोडासा चुरा टाकायचा आतमध्ये. हे घे हे घे हे घे, थोडासा चुरा टाकायचा. ए बाबू थांब ना. थोडासा कांदा टाकायचा. आणि मी ना नेहमी, तुम्हाला दिसते हा डोका आहे मध्ये, तुम्हाला माहिती आहे मी ना नेहमी वडा अख्खा टाकत नाही कधीच.
दिसतंय.
मी काय करते माहिती आहे का, अर्धा वडा नेहमी यूज करते एका पावामध्ये, जास्त वडा आवडत नाही मला, त्यामुळे मी नेहमी असा अर्धा वडा टाकते. तुम्ही तर साईडला पण कॅमेरा करत नाही रे, त्याचं मुंडी येते तरी. कॅमेरा जसं स्टँडला कसं लावतो आपण तसंच कसं.
हलवाचा नाही कॅमेरा.
हा हा झाला माझा वडापाव रेडी. आणि असं मस्तपैकी ना,
असा खायचा असतो वडापाव.
आपल्या इथला फेमस वडापाव आहे बोलतो.
आता मी पाटील वडापाव सांगितलं. चलो आता विकी कसे खातो तुम्हाला, चलो विकीची स्टाईल दाखवते तुम्हाला वडापाव खायची. सुरू करा.
तर अगोदर असं मस्त की पाव तोडून घेतात विकी, आणि त्याच्यानंतर ही मेन प्रोसिजर आहे. तेल आहे ना पूर्ण असं पेपरने काढून घेतात नेहमी अख्खं, म्हणजे पूर्ण त्या वडापावची अगदी चटणी होईपर्यंत ती जी तेल आहे ना पूर्ण असं काढून घ्यायचं, पेपरने दाबून घ्यायचं.
नंतर मग असा आतला काढायचा.
त्याच्यानंतर हा, आणि ती पावाची जी मेन जी सॉफ्ट बाजू असते, जी आपल्याला आवडते ना का नॉर्मल माणसाला सॉफ्ट बाजू, ती आम्ही अशी काढून घेतो.
बस बस एवढाच.
हा, आणि त्याच्यानंतर असं वडा मस्तपैकी भरतात. आतमध्ये चटणी बिटणी काय नाही टाकत का तुम्ही?
हं?
आतमध्ये चटणी बिटणी काय टाकत नाही?
मग टाक.
अशी चटणी टाकायची.
हा, त्यात नाही. आता कांदा टाकायचा.
मस्त कांदा टाकला आता विकीने. त्यानंतर तो जो लिबलिबीत झालेला वडापाव आहे ना, तो टाकलाय.
तर ही विकीची स्टाईल आहे. कशी वाटली मला नका कमेंट कर नका. कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझी स्टाईल पण मस्त आहे, यांच्यापेक्षा भारी आहे माझी स्टाईल. ठीक आहे, आता मी फटाफट ना वडापाव खाऊन घेतो, जाम उशीर झालाय, बाजारात जायचंय. चलो बबडे. तर बबडूचे पप्पा गेलेत मटण आणायला. मटण बोल, मटण आणायला गेलेत पप्पा.
पप्पा मत गेला.
हा, बबडूची इच्छा पूर्ण होईल आता.
सावलीत थांबलं पाहिजे होतं.
बबडू काय येईल आता?
मम्मा.
पम येईल ना?
मम्मी.
बाप बाप.
हो, इकडे बघ. फ्लॉवर कसं आहे? तर मंडळी आलेले आहे घरी मटण घेऊन. आता मटण बनवते मस्त असं. येताना मस्त असे ताडगोळे आणलेत. विकीला विचारूया ताडगोळा कसा आहे तो. नीट बसाव. <laughs> कसा आहे ताडगोळा? ताडगोळ्याला इंग्लिशमध्ये काय बोलतात? ताडगोळ्याला इंग्लिशमध्ये काय बोलतात? तुम्ही मॅनेजर ना, सांगा मला.
Coconut water.
काय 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 बोलतात? मोठ्याने बोला जरा बघू. मॅनेजर, मॅनेजर काय बोलतात?
काय बोलतो तू सांग.
तुम्हाला माहिती पाहिजे, माझ्यापेक्षा जास्त शिकलेत तुम्ही.
मला नाही माहित. नाही माहित मला.
तर मंडळी जर तुम्हाला माहिती असेल ना ताडगोळ्याला इंग्लिशमध्ये काय बोलतात, मला नक्की ना कमेंट करून सांगा. मला माहिती आहे पण मी सांगणार नाही त्यांना. तुम्हाला माहिती आहे काय तुम्ही सांगा मला, ठीक आहे. तर मंडळी दुपारची थोडीशी झोप घेतली आणि आता उठले, झालेली आहे संध्याकाळ. आणि आमचा बबडू बघा मस्त असा नेहमीप्रमाणे संध्याकाळचा खेळतोय मातीमध्ये.
त्याचं हे रोजचंच आहे, म्हणजे रोज मला माहिती असतं संध्याकाळ झाली की तो मातीमध्ये खेळतोच. म्हणून मी काय करते, सकाळी त्याची आंघोळ करत नाही, एक टाईमच संध्याकाळी आंघोळ करते, कारण थंडी आहे थोडीशी, त्याच्यामुळे दोन टाईम आंघोळ नको व्हायला, म्हणून सकाळी फक्त त्याला फ्रेश करते, ब्रश वगैरे करते आणि त्याच्यानंतर मग त्याला असंच ठेवते आणि नंतर मग संध्याकाळी आंघोळ. मला त्याची आंघोळ करायची आहे, मला पाणी गरम करत ठेवते आणि त्याचबरोबर ना संध्याकाळच्या जेवणाची पण तयारी करायची, पीठ बीठ मळून ठेवायचं आहे ते पण करते. विकी झोपलेत, विकीला काही उठवलं नाही कारण एकच संडे मिळतो त्यांना आरामाला, म्हणून म्हटलं त्यांना डिस्टर्ब करायला नको. मग मी माझं आता काम जे आहे ते करून घेते. बबडूला तोपर्यंत खेळून दे, मग मी या खिडकीतून त्याला बघत बसेन. खिडकीला कपडे लावलेत कारण की ना माझं ते गोल गोल असतं नाही का रिंग ती कपड्यांची, ती तुटली ॲक्च्युली, त्याच्यामुळे मला असं इकडे तिकडे कपडे लावायला लागतात. असो, तर आता पटापट ना माझी तयारी करून घेते संध्याकाळच्या जेवणाची. चलो, काय बोलत होता तो?
अरे तुला एक गोष्ट दाखवलीच नाही मी.
काय?
हा?
काय?
इकडे इकडे.
मला तुम्ही अशी कुठली गोष्ट जी दाखवली नाही?
हे बघ.
अरे बाप रे, देवा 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 देवा, हे काय दाखवलं तुम्ही मला? बापरे. अरे तुम्हाला दाखवते, अरे दाखवलंच नाही. ओ my God, आपल्या चॅनलचं नाव टाकलं गाडीवर. कधी टाकलं?
झाले 2 दिवस.
आम्हाला बोलला पण नाही. बबडूचं नाव टाकणार होता ना तुम्ही?
हा?
बबडूचं नाव टाकणार होता बोललात.
बबडूचं पण टाकला.
कुठे आहे बाबूचं? चक्क सरप्राईज, आहोंकडून सरप्राईज. बाप रे. हा वाव, इकडे बबडूचं पण नाव टाकलं. ओ हो ओ हो, मला बोलले पण नव्हते आणि मला असं एवढं मी बोलते काय दाखवतात काय दाखवतात, मला बोललेले बबडूचं नाव टाकणार आहेत गाडीवर, ते पण कधी टाकलं मला माहित नाही. अचानक भयानक सरप्राईज. Thank you धनी, धन्यवाद.
Most welcome.
धन्यवाद. असं कधीतरी काहीतरी करताना दिल ही जीत लेते हो.
चावी घेऊन ये जरा, गाडी चावी घेऊन ये जरा.
आणि असं इग्नोर मारतात ना, दिल तोड देते हो. असं दे, टेढा आहे पर मेढा आहे. मंडळी चहा आणि चपाती खायला या. मी चहा चपाती खाते, बबडूच्या पप्पांना चहा बिस्किट देते. आणि ह्याचं मला माहित नाही. तू काय खाणार आहेस? तू काय खाणार आहेस? बिस्किट की चपाती? बिचिट. आमचा बबडी खाणार आहे बिचिट. तुम्ही काय खाणार तो? बिचिट.
बिचिट.
<laughs> धनी पण बिचिट खाणार आहेत. तर आता ना आम्ही खाऊन घेतो. बबडू, मेरा बच्चा, मेरा बच्चा,
नको बोलू, नको बोलू,
मेरा बच्चा,
नको.
आधी आधी बोल, मेरा बच्चा.
काय नाही.
सबसे अच्छा. तुम्हाला माहिती आहे मी तुमच्यासाठी पण केलंय एक तयार.
<laughs>
खरंच.
हा, काय शोध लावला तू आता नवीन?
<laughs> हसू नका का पण.
मम्मी, मम्मी, बोलू ना, बोलू.
ओ. नाही नाही, तू बुडवणी खा. हा, तर मी काय बोलत होतो, मी काय बोलतो माहितीये का?
हम्म.
माझे धनी सगळ्यात गुणी.
हा.
<laughs> कसं बनवलंय? माझे धनी सगळ्यात गुणी.
नाही नाही, ते नाही, नाही ते.
<laughs> आवडलं का?
हा, एक नंबर.
नाही, ते नाही.
दे मला दे.
माझ्यासाठी कधी कोण बनवलं? माझ्यासाठी काहीतरी बनवा ना असं.
हा.
माझ्यासाठी असं काहीतरी बनवा ना कधीतरी.
माझी बाय,
<laughs>
माझी बाय गुणाची गाय.
मी गाय. मला हसायला आलं, मला कोणतरी गाय बोलते. मारकी गाय नाही, गाय मारकी गाय. तर आता आम्ही दूध बिस्किट, सॉरी चहा बिस्किट खाऊन घेतोय. ह्याचा नेहमी आयटम असतो दूध बिस्किट, म्हणून तोंडात दूध बिस्किट येते. आज तो चहा आणि बिस्किट खातोय. तर चलो या चहा प्यायला. तर मंडळी, बबडूचे पप्पा बबडूला घेऊन गेलेत बाजारात, कारण तो मागे लागला होता नेहमीप्रमाणे. त्याला ना बरोबर समजतं. आता चहा पिताना त्याला माहिती आहे पप्पांनी ट्रॅक म्हणजे फुल पॅन्ट घातलेली आहे ना, याचा अर्थ पप्पा चाललेत बाहेर. म्हणजे तो ना बरोबर म्हणजे सतर्क असतो, पप्पा कधी उठतायत आणि मग तो म्हणजे बरोबर त्याला माहिती असतं. पप्पा उठल्या उठल्या त्याच्या पाठ सोडत नाही विकीची तो. म्हणजे कसं विकीच्या मागे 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 लागतो आणि मग विकी त्याला घेऊन जातात. आता विकी गेलेत बबडूला घेऊन, म्हणजे आता मला बाकीची जी माझी कामं आहेत पटापट जेवण उरकून घेईन, जेवण करायचं आहे अजून. अजून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे, ती म्हणजे माझ्या आहोंबद्दल. म्हणजे आमचं आणि म्हणजे माझं आणि विकीचं नातं असं आहे ना की तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना, हे असं असतं. म्हणजे आम्ही दोघं म्हणजे वेगवेगळ्या टाईपची लोकं आहोत असं मला वाटतं कधी कधी. म्हणजे जेव्हा आमचं लग्न ठरलं तेव्हा गुण खूप जुळलेले, I think ना 30 काय 32 गुण जुळलेले आमचे, पण ते कसे जुळले मला तेच कळत नाही. कारण की आमचं दोघांचं पटतच नाही, म्हणजे पटत नाही म्हणजे तसं पटतं, पण मतं आहेत ना, मतं पूर्ण वेगळे असतात. मला जर एका पॉईंटला माझं मत हे असेल तर विकीचं वेगळंच काहीतरी असतं. पण एक आहे की आम्ही दोघं एकमेकांवर आमची जी मतं आहेत ती थोपत नाही कधीच, की त्यांना एखादी गोष्ट वाटतंय आणि मला वेगळं वाटते, मग मी त्यांना फोर्स करणार की नाही हे असंच आहे तसंच आहे. आम्ही दोघं एकमेकांवर कधीच म्हणजे असं करत नाही, त्याच्यामुळे होऊन जातं सगळ्या गोष्टी मॅनेज. ते त्यांचं करतात, मला माझं करून देतात, मला कधी रोकटोक लावत नाही, तुला हे असं असं नको करू तसं नको करू, कधीच म्हणजे कधीच बोलत नाही. आणि ऑफकोर्स जर तसं केलं असतं तर मला आज जे मी करते ते पण मला करता नसतं आलं, मला माहिती आहे. कारण की एखादी बाई आहे ना तेव्हाच पुढे जाऊ शकते जेव्हा तिचा नवरा ना तिच्या सोबत असेल. आणि माझा नवरा माझ्या सोबत आहे, त्याच्यामुळे मला जे करायचं आहे ते मला करता येते. कारण की आता हे जे मी यूट्यूब वगैरे करते ते पण त्यांना त्याच्यामध्ये शून्य इंटरेस्ट आहे. त्यांना अजिबात त्यातलं म्हणजे त्यात काहीच नाही त्यांना, की म्हणजे त्यांना माहीत पण नव्हतं. मी जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांना त्यातलं नॉलेज आलं की काय काय करतात, कसं कसं. पण माझ्यासाठी म्हणून म्हणजे ते मला करून देतात की हां तुला करायचं आहे ना तू कर. मला लग्नाच्या नंतर पार्लर करायचं होतं, म्हणजे पार्लर मी लग्नाच्या आधीच माझं पार्लर वगैरे होतं, पण त्यांनी फुल सपोर्ट केला, तुला जे करायचं आहे ते कर, असं त्यांचं होतं. पण माझं असं होतं की बाबूला सांभाळून काय करता येईल हा मी विचार करत होते आणि मी हा मार्ग निवडला यूट्यूबचा, म्हणजे आपण व्हिडिओ वगैरे बनवूया आणि त्यात मला आवड पण जाम आहे. आणि ती जी आवड आहे ना ती विकीनी बरोबर बोलतात ना हेरली, त्यांना बरोबर कळालं की हां हिला हे बरोबर येते करता, त्याच्यामुळे ते मला खूप जास्त सपोर्ट करतात. मला जे पाहिजे, जे म्हणजे हवं नको ते सगळ्या गोष्टी देतात त्या. कारण की नुसतं व्हिडिओ बनवणं हे काम नाही, त्याच्या मागे पण खूप साऱ्या गोष्टी असतात. जसं की त्याला व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागतंय त्या गोष्टी पुरवणं हे पण खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे. नाहीतर मग कसं तू कर, फक्त कर बोलून चालत नाही, तर त्यासाठी सपोर्ट असा पण करायला लागतो की हां यासाठी काय काय लागते, यासाठी आपल्याला मोबाईल लागतो, यासाठी आपल्याला माईक लागतो, यासाठी आपल्याला रिंग लाईट लागते, सगळ्या गोष्टी असतात आणि त्या पण मला ते म्हणजे विकी पुरवतात. असं मोठेपणा सांगत नाही आहे मी की हे असं असं आणून देतात वगैरे, पण एक सांगण्याची गोष्ट आहे की जे आता चांगलं करतोय नवरा तर त्याचं कौतुक का नाही करायचं, तर करायलाच पाहिजे. म्हणून मी आणि त्यांच्या तोंडावर तर कधी मी असं कौतुक करत नाही, म्हणून मला हा असा एक आता माझ्या मनात आलं म्हणून मी सांगितलं. आणि तुम्ही बघितलं आज मला मस्त सरप्राईजसुद्धा दिलं, गाडीवर छान असं आपल्या चॅनलचं नाव टाकलं आहे. तर आता हे असं गोष्ट कशी काय डोक्यात त्यांच्या आली मला तेच कळत नाही आहे. म्हणजे मी अजून पण विचार करते की कसं काय असं त्यांनी केलं असेल रे, <laughs> काय समजत नाही. कारण मला काय बोलले होते ते की बबडूचं नाव टाकायचं आहे, विहानचं नाव टाकायचं आहे. मग ते पण कधी टाकलं ते मला माहीत नाही कधी टाकलं ते, कारण की मला बोलले पण नाही की, आणि गाडी आमची झाकलेली असते, कवर टाकलेलं असतं, त्याच्यामुळे काही मला दिसत नाही. तर मगाशी अचानक बोलले की ये तुला दाखवते काय काहीतरी केले म्हणून. मला वाटलं काय बबडूचं नाव असेल पाठीमागं ते दाखवणार असेल, पण बबडूचं नाव पाठीमागं नाही टाकलंय, बबडूचं नाव असं साईडला जे आपली काच असते त्याच्यावर टाकलंय. खूप छान वाटते ते पण. आणि आपल्या चॅनलचं नाव बघून पण मला एवढं भारी वाटलं ना की यार कसं ना, म्हणजे मस्त वाटतं की आपल्या गाडीवर आपल्या चॅनलचं नाव आहे, आपल्या चॅनलचं नाव आहे. मी ना कधी कधी इंग्लिश एवढी खराब बोलते ना, त्या दिवशी पण मी बोलले, बंधू ना मला जाम हसला त्याच्यावरून की मी काय बोलले, सनसेटला सनसाईड बोलले मी त्या दिवशी. <laughs> होतं असं कधी कधी. तर असो, माझी इंग्लिश खूप खराब आहे. <clears throat> हळूहळू सुधार करेन त्याच्यावर पण मी, काम करेन त्याच्यावर पण मी. पण ठीक आहे, थोड्याशा आपल्या आयुष्यामध्ये काय म्हणतात ते विस्कळीत गोष्टी पण पाहिजे असतात. म्हणजे आपल्याला काही सगळ्याच गोष्टी आल्याच पाहिजे असं नाही. कधी कधी म्हणजे एकदम पण परफेक्ट नसावं माणसाने, थोडंफार कुठंतरी थोडंसं कमीपणा असावा आपल्यामध्ये. नाहीतर मग सगळंच जर आपल्याला येत असेल ना तर माणूस ना आकाशात उडेल आणि तसं नको व्हायला, म्हणून काहीतरी आपल्यामध्ये कमीपणा पण पाहिजे. तर माझ्यामध्ये हा कमीपणा आहे की मला इंग्लिश नाही येत जास्त, येतं पण तेवढं पण नाही, म्हणजे एकदम असं कधी कधी मी वाट लावते इंग्लिशची. <laughs> तर असो, आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ शेवटपर्यंत वेळात वेळ काढून बघितलात त्यासाठी खरंच खूप सारं thank you. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. मी असेच छान छान व्हिडिओ ना तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि हो, आपला व्हिडिओ संध्याकाळी 6 वाजता अपलोड होतो हे लक्षात असू द्या, कारण की मी जेव्हा पण करते ना व्हिडिओ अपलोड तेव्हा संध्याकाळी 6 वाजता नेहमी करते. म्हणजे कधी एक दिवस आड करून, कधी 2 दिवस आड करून असे होतात. म्हणजे जशी व्हिडिओ एडिट होतील तशा व्हिडिओ येत असतात. कारण मी घरी कधी कधी गेले अलिबागला तर मग कधी कधी रोज पण व्हिडिओ येतात, कारण की मग रोज काय ना काय होत असतं तिथे, त्याच्यामुळे मी रोज पण शूट करते. मग जेव्हा पण मी करेन ना व्हिडिओ ते संध्याकाळी 6 वाजता शूट करेन, एवढं लक्षात असू द्या. कारण इकडे तिकडे मी दिवसभर काही शूट करत नाही, माझं एकच टाईम ठेवलेला आहे संध्याकाळी 6 वाजता, तर तेव्हाच व्हिडिओ अपलोड होईल. ठीक आहे, तर चलो पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.